काय म्हणते काय म्हणते? ए काय झालं?
काय
काय म्हणते, कशाला बोललो मध्ये?
अहो कशाला बोलवलं काय?
हां काय झालं?
तुमची बहीण मनीषा जायचं म्हणती नवऱ्याकडं, तिच्या नवऱ्याकडे जायचं म्हणते.
हां कुठं? येडी येडी बिडी झाली काय?
आता ती बायको वारली त्याची दुसरी ती ना आता ही,
मग जाते मेरे तिने अरे किती त्रास दिले त्यांनी.
पण मग येईल ना करायला पाहिजे नीला. ती म्हणती मला जायचंय आता.
मला तर नाही बोलली, तुला बोलली का?
हा आवरावरी चालली पा, सामान विमान भरायचंय.
मेंटल बेंटल झाली काय?
तुम्ही सांगा बाई, आता एवढं वर्ष ठरलं नीला, आता काय मध्ये सुचलो? हां आता काय उपयोग जाऊन, आता अर्ध निम वय होऊन गेलं, पोरं आपण सांभाळे ना, आता त्या बाबाला काय ऐकतं?
याची येडी ना. हा ना, नाही पण हे असं आजपर्यंत जायला नाही पाहिजे ना.
हां अहो काय उपयोग आहे जाऊन आता, लोक म्हणशील ती गेली म्हणूनच ही आली.
चाल बरं, ये बरं, ये ये, मी सांगतो ती. काय ग, कुठं तयारी चालली?
काय काय नाही, जाते जरा पाहुण्याला भेटून येते ना आता ते.
कोणत्या पाहुण्याला भेटायला जायचंय इकडे? कोणत्या पाहुण्याला भेटायला जायचंय?
आता काय कोणत्या पाहुण्याला म्हणजे
अरे म्हणजे कोणत्या पाहुण्याला भेटायला चालली तू?
काय सांगितलं वहिनी तुम्ही?
कुठं काय सांगितलं? काय सांगितलं बिंगितलं नाही, जे आहे ते चाललं. आता तुम्ही तुमच्या नवऱ्याकडे चालले
आता मला एक सांग, तुला आदुपेरी तुला नवऱ्याकडे जायचं काय सुचलं? मला काय कळा ना, काही डोकं चाला ना माझं आलं.
मग आता त्या बाबाला मी फक्त भेटायला चालली, दारावर गेल्यासारखं जाऊ का नको?
7 वर्ष झाले, 7 डाग गेले का अजून तुझे? डाग गेले पाटील चटके दिले.
बाई, त्या बाबांनी एवढे पाठीला चटके दिले, हातापायांवर
हा मग
हा तुम्ही दोघं जण बरोबर बोलताय, चुकीचं काहीच बोलत नाही.
लाकडाने मारेले, सगळं केलेले, पार इकडं केस
हा मग
हो नाही,
पुटून ठेवले होते ते, आता तर कुठं आले?
नाही म्हणजे तुला मला एक सांग, त्यांना तुला लाखो टक्के जेवढं बोलला, अपमान केला, मारलं, झोडलं, काय काय तुला नाही केलं, तू आता त्याला जायचं म्हणते आदुपेरी तिकडं.
अजून अंग दुखतंय खरंय दादा तुमचं दोघांचं, तुमचं पण वहिनी बरोबर आहे, पण काय करू आता असं वाटतं का एवढं दुःख झालं तर जाऊन पावा.
हा मग
लोक काय म्हणतील माहिती का आता?
काय म्हणतील लोक?
म्हणशील ती बायको वारली ना आता ही चालली इस्टेट,
हा प्रॉपर्टीसाठीच म्हणतील लोक.
लोक प्रॉपर्टीसाठीच बोलतील आता.
का बरं मी काय मग प्रॉपर्टी धरून बसली होती का
म्हणशील
अरे ऐक, अशायच्या ना मौतीला सुद्धा जाऊ नये, एवढा त्रास दिला ना, एकदा डोक्यातून विषय संपला ना, संपला संपला.
तिथं?
अशी ती प्रॉपर्टी अशी बी बळ बी मिळणारच आहे, कारण नाव लागेलच आहे.
हा मग हा तो गेलो तुझ्याच पोराला होणार आहे.
पण आता जर गेली तर लोक काय म्हणतील?
अहो पण मी आता जर गेली तर लोक म्हणतील दुःख झालं म्हणून आली, आणि नंतरून गेली तर लोक काय म्हणतील, बाई दुःख झालं तेव्हा नाही आली.
हा
म्हणजे फक्त भेटायला जायचं का कायमचं राहायला जायचं?
अगं बाई भेटायला चालले वहिनी मी.
मला तर वाटतं बा काय जाऊन येतो बरं का म्हणे.
नाही मग आता भेटायला, आता जर नाही भेटायला गेले लोक मला नाव नाही ठेवणार का?
ऐक, अरे पण त्यांना तुला डायरेक्ट आहे ना, तुला कसं पारावर तुला मर म्हणून सोडून दिलं
या बा
हो बरोबर.
होतं.
आता तो म्हणाल ही गेली तर तो म्हणाल मग आता तू
हा
हे काय बेड्याचे चटके दिलेले मला,
माझ्या जवळ आहे कायमची, तो म्हणायला बसला आता बाबा.
मग नाही तुला, नाही तुला जर उद्या, नाही तुला जर उद्या जर काय म्हणते ना, जिवाळा फुटला आणि रिकामी राहिली तर आम्ही काय पुन्हा तीच कटकट करून घ्यायची डोक्याला.
खूप केलंय मला, मारलं आणलं दारू पिऊन.
नाही बाई हे बा आता तो म्हणालच तरी माझी बायको गेली आता तू थांब माझ्याजवळ, यांनी गेल्या परत आपलं दार बंद बाई, आपण काय नाही निस्तारायला रिकामं परत परत यांनी
हा
वहिनी आता मला एवढं कळतं ना, एवढे माझे लहानचे पोरं मोठे तुम्हीच केले.
बरं मग
मग बा बघा तुम्ही आता विचार करा, जाऊन नुसतं भेटून या.
हा
पण बाई हा
मग भेटायला चालली मी.
फक्त आहे ना जायचं, जसं पाहुणं रावलं कसं राहतं, जायचं, दोन शब्द बोलायचं आणि लयच टापटाप यायचं का मी येऊ, मला तर त्याचं
हा
नाही
तोंड नाही पाहायचं, मी नाही जाणार हो, मला नाही इच्छा,
काय येऊ तिथं काय तोंड बाय काय
नाही, मी
मला नाही त्याचं तोंड पाहायचं.
नाही कधी आपलं.
हां
जाते, दोघं पण येऊ नका, मी जाते,
जाऊ दे जाऊ दे.
हां
2 मिनिटं बसती, बोलती, लगेच येते. माझ्यावर विश्वास नाही आहे का?
नाही विश्वासाचं काही नाही आता, विश्वासाचं काय आता,
मग
जाऊ द्या, जात असेल ना जाऊ द्या.
विश्वास आहे पण मग काय शेवटी मन राहत
पण एका त्या बाबांनी मन
मी का चालली? तुमच्या डोक्यात येते का दोघांच्या?
का
वळवलं
हा.
मग
बिळवलं, परत काही झालं आलं नाही ना आपल्या दारात नाही बाई परत रस्ता बरं का. मी पोरं सांभाळायला तयार आहे, पण मग तुम्हाला नाही.
बाई, माझे पोरं सांभाळले तुम्ही दोघांनी, माझ्यावर खूप उपकार केले.
आणि आता पोरं मोठे झाले, नावट होतील पोरं बी.
हा. नाही नाही, माझ्यावर उपकार केले ना तर मी ते तुमचं दोघांचं एवढं सुद्धा वायाला जाऊ देणार नाही उपकारात.
नाही विषय उपकाराचा नाही आहे, उपकाराचा नाही, तुझा हक्कच होता.
नाही नाही, हक्क होता,
हा बहिणीला भावाने सांभाळलं तर काय उपकार थोडी राहत्या भावाचे, पण विषय कसा येतो बा मग
पण मग कोणी भाऊ भाऊजाई चांगले नाही राहत ना. तुम्ही माझ्यासाठी देवासारखे मला भेटले भाऊ भाऊजाई, हिच्यात मी खूप
एक काम करा, जाऊ द्या, या जाऊन तुम्ही.
माझं तर मन नाही पण आता जाऊ दे, आता जाई म्हणते.
नाही आता ते भेटूनच यायचं म्हणते.
ये तू चालू चालू जाऊन ये ना, ये निघून.
हं. फक्त काय असं
हा हा तो ये ना, तो लय चालू माणूस आहे बरं का, तुला जाळ्यात ओढील तो.
नाही, दोनच शब्द बोलते मी आणि लगेच मी म्हण बाबा मला जाऊ दे. हा हा. नाही नाही.
हा तो लय म्हणजे लय तो ये ना, तर काय सांगायला पाहिजे तुला, तू माझ्यापेक्षा तुला जास्त अनुभव आहे तो.
हा. आता मी इतके चटके दिलेले त्याचे भोगले, मार हे बघ पाठीवर अजून आहे.
मग हे पाठीचे डाग पाहिले, अजून अजून डाग आहे. मग
हा.
मग आता कोण सांगणार या गोष्टी?
मग
दारूमध्ये तो काय काय करत होता, पार वरली पत्ता खेळत होता, त्याच्यात मला विकलं त्यांनी.
मग इळा इळा मारेल त्याचं केवढं निशाने पाहिलं का?
मग अजून काय करू आता? मला माहिती आहे ना, मग माझे मन वळेल का तिकडं?
अशा ना, अशाला थोडं आदल गडू दे, अशा तोंड सुद्धा पाहू पण आता तुला काय सांगायला पाहिजे.
पण मग दुःख झालं म्हणून माहिती माझी इच्छा पण नाही.
ओ जाऊ द्या, जा त्यांना, जा जा बाई, या भेटून जाऊ द्या.
जाऊ दे जाय. हा जाय, हा ये चाल चाल ये जाय.
जाऊ का मग परत माणसाला सांगितलं
नाही
नाही नाही,
नाही.
जाऊ दे काय नाही आता सुखा सुखी.
परत या, फोन करा पण आम्हाला, नाही तर मग काय
मग
नाही
तिकडं
आता आता
नाही,
गेला का तिकडंच नका
आता निर्णय तू
हे काय फोन,
सोडील इकडं.
घेतलाच आहे, आता काय करता येणार.
हो हो, फोन घेऊन जाते मी आणि जाते निघून.
हा तेच म्हटलं, पोरं सोडून चालले इथं
बॅग कुठं ठेवली काय माहिती, बॅग माझी वहिनी
बाहेर पाय पलगाव ठेवली, विसरली वाटतं तू बी.
तिकडच्या घरात आहे.
मी विसरले का ना बाई.
हे जाऊ दे, नाही म्हणते तर जाऊ दे, काय नाही, चल जाऊ दे, गेलं तर चल हे मध्ये.
काय करायचं ते करून गेली वाटत.
तर काय करा आता, ती बायको आहे परत आता कांच्या तोंडात दिला आणाय जावा. तिला मर म्हणून मी गाडी घालून त्यांना टाकले गावकोसाला, तिने उचलून नेली, रिपेअर केली भावाने बी. त्या भावाला कांच्या तोंडाने मानव का मग माय बायको पाठवा आता मला उतू आता लग्नाची दिली सोडून आणि हिच्या मागं लागलो, ती गेली मरून. पाहू आता काय आपल्या आता मरण्याशिवाय पर्याय नाही आता दुसरं काय. त्या बायकोमुळे आपल्या नातेवाईकात ते कुठे जाते याने सगळ्या नातेवाईकांनी मला समजून सांगितलं होतं का पोर चांगली नांदव. मी नांदवलं नाही, तिचा छळ केला, तो छळ मला आता बावलाय. माझी चूक माझ्या लक्षात आली, परत त्याला विलाज नाही काय. कंच्या तोंडाने तिच्या आई बापाला समजून सांगणार आहे मी का मला मी न्यायला आलोय म्हणून. पाहू आता काय नाही.
बॅग ठेवली बाई घरी. आणि काय करताय काय माहिती इकडं मळ्यात. हं का हो?
ओ शिरपतराव, बाय बेशुद्ध पडले का काय?
तू
तुम्ही? मी केव्हाची आवाज देते? हा
बस.
काय ओळख नका काय मला? ओळख आहे का? खाली पा, माझ्याकडे बघायचं पहिले, खाली बघू राहिले, म्हटलं ओळख आहे का नाही? हा हाय.
ओळख आहे.
मुंडी हलवायचं काम चाललंय. काय घेतली काय सकाळी सकाळी? मग आम्ही एवढं लांबून भेटायला आले तुम्हाला, आणि काय तोंडातून शब्द नाही काढे ना माणूस हा.
बस ना खाली बस.
खाली बसते ना मी, पण मग काय आहे तुमचं? हा बोलायला तयार नाही आणि काय बसू खाली बरं?
काय बोलू सांग बरं.
हा जसं ओळख नाही माझ्यासोबत असे वागू राहिले तुम्ही तर.
तुला आहे ओळख पण मला ओळख नव्हती.
नाही आता पटली का? पटली का? जाऊ घरी.
नाही ओळख मला पटेल पहिलीच होती, पण मी मूर्ख ना.
ह ते मला बाकीचं नका सांगू. तुम्हाला दुःख झालं म्हणून मी आले भेटायला. ते मूर्ख मिर्ख ते आता काय पश्चाताप करून फायदा आहे? ताव गेला निघून, पस्तावा नंतरून करून काय फायदा नाही ना. हा साप निघून गेल्यावर काठ्या मारायचे त्याच्यावर कशावर?
खरंच चुकलं मनीषा बघ.
काय नाही चुकलं ते मला बाकीचं नका सांगू. तुमचं काय चाललं, कसं चाललं, काय झालं होतं त्या बाईला ते सांगा.
तिला साप चावला.
साप चावला? बापरे, साप चावेपर्यंत कुठे गेले होते तुम्ही?
गेलती शेतामध्ये.
शेतात. आणि तुम्ही कुठे होते?
मी गावात होतो दुकानात.
आणि मग काय लवकर दवाखान्यात नेलं नाही का? दारू पिऊन पडेल होते तुम्ही?
व्यवस्थित वाटाने गेली.
नक्की? मला तर काही विश्वास नाही बाबा, कारण तुम्ही त्या लायकीचे आहे नाही ना. बायको मेली का जगली माझे विचार नाही केला तर तिचा काय करत असं मला काही गॅरंटी नाही ना. अ
खरंच चुकलं बघा.
काही चुकलं नका म्हणू मला आणि भुकलं नका म्हणू मला. काय पश्चाताप करा म्हणजे ती गेली तर आता लगेच चुकलो. इतके दिवस नाही का चुकी कळाली? हा
नाही माझी जागा मला दिसली ना.
गेल्यावर दिसली
नाही नाही
ती? स्वर्गात गेल्यावर तुम्हाला खाली जागा दिसली.
ती गेल्याचं मला दुःख नाही.
मग मग कसलं दुःख आहे? दुःख कसलं आहे?
तू माझ्यापासून लांब गेली ते मला दुःख झालं जास्त.
बाई कोणीतरी ऐक नाही तर कुत्रे मांजरे. ह एवढंसं बोलल्यावर तर मग तर एवढं तुमचा जीव असता असा ते प्राण, आणि एवढे असं तर दारू पिले नसते, मला त्रास दिला नसता, मारलं नसतं, हे हात पाय जाळले नसते. हे सिगरेटचे बघा बरं हे चटके अजूनपर्यंत गेलेले नाही, पाठीवर पण आहे.
खरं
हा वरली पत्ता खेळायचे काय, दारू प्यायचे काय, घरात खायला आणत नव्हते तरी मी राहत होते का नाही? हा
खरंच चुकलं मी, खरंच चुकलो.
हा दहा बायकोला ठेवलं तरी राहिली का नाही तुमच्याजवळ? माझे भाऊ भाऊजे मला येऊ देत नव्हते तरी मी आले भेटायला.
खरंच तू खानदानी,
आणि मग
एवढं तुला जाळलं चटकावलं, तुला किती छळ केला तरी
एवढा छळ केला माझा ना का जिंदगीत कुठल्या बाईचा होऊच नाही. मी तर म्हणते
तरी तू मला भेटायला आली.
तरी मी भेटायला आले का आली आहे म्हटलं जाऊ दे, दुःखात आहे माणूस.
तुला मी ज्या टायमाला तिथे गावाच्या साईडला नेऊन फेकाटून दिलं तर तुला
ते तर मला आता काढूच नका तुम्ही, मला लगेच संताप होतो मग, नाही मग मला बसू पण वाटणार नाही. <clears throat> मागचे दिवस आहे ना काढू नका, कारण मागचे दिवस काढले का मग मला इथं 2 मिनिटं पण बसूशी वाटणार नाही.
मनीषा तुला सांगू का, तुझ्या संग बोलाय माझी लायकी सुद्धा नाही.
हायच नाही, हाय पण नाही, बोलायची सोडा, उभं राहायची पण लायकी नाही तुमची माझ्या
खरं आहे ना, खरं आहे, तू म्हणतेस खरं,
कारण पहिले इतकं छळलं मला आणि आता काय फायदा आहे? ह
तरी तू मला भेटायला आली.
तरी भेटायला आली का हो? जेंट्स लेडीजला एवढा त्रास देता तरी लेडीजला दया माया असते, आणि लेडीजनं जेंट्सला एवढं छळलं तर जेंट्स येईल का असं दया माया करून? नाही येणार, कारण जेंट्सला महामूर्ख असतो.
तू पैसे नाही दिले तर मी तुला चटके देत होतो.
ह
कामाला जायचे मी पैसे तुझ्याकडून हिसकून घ्यायचो, नाही दिले तुला चटके देत होतो, तुला हानमार करत होतो,
हा
तरी तू मला भेटायला आली ना.
हा
झालेला गुन्हा माझ्या पदरात घे सगळा.
म्हणजे काय आता आता काय म्हणणं आहे तुमचं?
आता तू आली ना, जाऊ नको.
हा बाई काय आता वाटतं का तुमच्या तोंडाला काही?
तोंडाला काय वाटत
ह इतक्या दिवस मस्त आयुष केली, पैसा पाणी सगळं त्या बाईला, डाग दागिनं, हिंडणं फिरणं खाणं पिणं.
बरं जाऊन दे. तू इतक्या दिवस तुझ्या भावाच्या घरी राहिली, तू माझ्या नावावर जगली का दुसऱ्या नावावर जगली तिला?
ह हा मी कशाला दुसऱ्याच्या नावावर जगू? उलट तुम्हाला हे गर्व पाहिजे का तुझे भाऊ भाऊजाई चांगले, तुझ्या भाऊ भाऊजाईला आहे ना आपल्या पोरांना सांभाळलं, लहानचे मोठे केले.
मग मग मी चांगलेच म्हणतो ना, ते नाही चांगले, तू चांगली, तू त्यांना चांगली वागली.
मग मग ते बी चांगलेच होते म्हणून वागली ना, आणि ते जर चांगले नसते तर मी बी काहीतरी दुसरा नवरा केला असता.
आता काय नाही इकडे आले काय म्हणले का तुला? काय नाही
मग म्हटलंय ते येऊन जाऊ नको म्हणे, तर बाबा परत तुला हाणीन मारीन, त्यांना तर टेन्शनच राहतं ना.
नाही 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 नाही, आता माझं सगळं माझ्या डोक्यात उजेड पडला आता.
हा का नक्की?
हां, लग्नाची बायको ती शेवट लग्नाची बायको राहते.
हा आता उजेड पडला का?
हां,
म्हणजे तिकडं हाऊस माऊस केली, ती मरून गेली तेव्हा आता उजेड पडला.
तुला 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 मी हाणून ते नाही का नेऊन टाकलं होतं, तर त्या बायकोना मेली का जगली हे विचारलं सुद्धा नव्हतं.
हम्म.
म्हणजे मेली असेल म्हणून, मग उलट चांगलं झालं असेल म्हणून.
हा का?
हम्म.
असंच पाहिजे होतं. तुमच्या चांगल्या छाताडावर बसून तिने चांगलं मारायला पाहिजे होतं, मग मारायला पाहिजे होतं.
बस जाऊन दे, आता झालं ते झालं.
तू आता मला पत्रात घे.
मी कशाला घेऊ पदरात? माझं काय नडलं पदरात घ्यायला? तुम्ही घेतलं का मला?
माझी चूक झाली, मी मान्य करू.
तुमचा पदर कुठं होता तेव्हा?
माझा पदर नेला तर कापून.
कोणा नेला होता? तिनं?
मी काय म्हणतो, बाई माणसाचा पदर लांब राहतो, ते सगळे गुन्हे पदरात घेतात, माणूस नाही पदरात घेऊ शकत.
बायांना सगळे गुन्हे घ्यायचे पदरामध्ये देवाने वरदान दिलंय.
मी काय म्हणतो, एवढून पुढे ना, एवढून पुढे तो मला सांगायचं, मी तू ऐकायचं.
माणसाला नाही. हा, माणसाला नाही.
तुझ्या पुढे मी एवढं एवढं सुद्धा जाणार नाही.
नाही नाही, मी आता हे शक्यच नाही, कारण वहिनीनं दादा पहिलेच माझ्यावर चिडले होते आणि आता आहे ना ते मला भेटायला येऊ दिलं.
मी त्याला मागणी टाकायला
आणि मागणी काय?
म्हणून मला माय माय बायकून यायची, पोरं सोरं यायची.
हा का?
हां, तुला माहिती आहे ना, मी शब्द घ्या तो मा खरा राहतो.
मग ते तुम्हाला चांगले जोडून मोकळे करतील आता.
तू जर गेली ना, मी तुझ्या भावाच्या घरात जर दारातून फाशी घेऊन टाकीन.
फाशी घ्यायची आता तुम्हाला फाशी घ्यायचं कळालं का माझ्या भावाच्या दारात?
मी सांग
माझ्या भावाच्या दारात तुम्ही दिसले तर माझा भाऊ चांगला मग तुमच्या मागे लाकूड काढून उभा राहील.
जाऊ दे, मला असं मारायचं तसं मारायचं ना, मग असं तुम्ही मी काय म्हणतो, मी असं विचार करून करून मारणारच आहे ना, ते तरी खट्टी मरण तिकडे.
हा, एवढ्याचे पोरं होते तेव्हा कुठं होतं मन तुमचं? तेव्हाच मारायचं होतं ना मग, तेव्हा तरी मेले असं बरं झालं असतं.
आता तुला तुला माझी शपथ आहे, तुला जायचं नाही आता.
हा, तुम्ही शपथ द्या का काय करा, मला काही घेणं देणं नाही.
नाही, तुला ऐकावं लागेल आता.
नाही, मला माझे भाऊ भाऊ भाऊज एवढे प्रेम करता, एवढे हे करता, बाबा कुठं डोक्याला ताण करत बसायचा.
नाही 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 नाही, जाऊ नको तू आता.
मरू दे तिकडं, तुम्हाला भेटायला आले मी आता.
आता या बाय, आज परपंच सगळा तो पाहत आता मी तू मला चटके दे.
कोण?
मला आहे ना, मी तुला जेवढे चटके दिले ना, तू गेल्यानंतर तेवढे चटके माझ्या शरीराला बसले मागून.
हा हा का?
हा, कारण मला बायकोचं महत्व कळालं.
बर, ते बसू द्या नका बसू देव, मी आले घरून भेटायला तुम्हाला.
नाही नाही, जाऊ नको आता.
तुम्ही नाही नाही, काही गरज नाही मला, मी काय भेटायला आले तुम्हाला, काही तुमच्या घरी राहायला थोडी आले.
नाही नाही, मग भेटायलाच कशाला आली मला?
हा
मी असं दुखात होतो तर दुखत होतो ना, मी आज मेलेलं उद्या मेलेलाच आहे, पण तुला माझं ऐकावं लागेल, तुला येडं राहावं लागेल.
हा, काय ऐकायचं तुमचं आता? अहो मी नाही म्हणते ना तुम्हाला, मी माझ्या भावाच्या शब्दाच्या बाहेर जात नाही.
मी किती सांगू, तू ऐकू शकत नाही का माझ्यावाला?
नाही ऐकणार मी.
थांब थांब, तू का ऐकत नाही?
थांब थांब म्हणजे हे बाई काय आहे? मला काय आहे ना, मी म्हटलं होतं ना तुम्ही सुधारणार नाही म्हणून. मी म्हटलं ना, इतक्यात बोलली ना.
तुला आता एकच पर्याय बघते, एकच, तुझ्या हातात तेवढंच एकच शिल्लक उरलाय तर
हा, काय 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 करू म्हणजे तुम्हाला मी मारू?
हान मार.
मला मारायला आणली का तुम्हाला मारायला?
मी तुला जेवढं हाणलंय ना तेवढी माहिती फेड करून घे.
हा हा, मी कशाला करू एवढं पाप?
चल मार मार.
नाही नाही, मी एवढं बायांनी जर एवढं केलं असतं ना.
तुला विश्वास राहील, तुला विश्वास राहील नाही ना माझ्यावाला, मग मी तुला जेवढं मारलं तेवढं तू मला मारता.
हा, अहो जर बायांनी असे केले असते, नवऱ्याला मारले असते तर नवरे ध्यानावरच आले असते.
मार ना तू.
जाऊ द्या आता, मी काही एवढी नालायक बाई नाही तुम्हाला मारू कुऱ्हाडीने. मला वाटलं मला मारायला आले काय, घाबरले ना मी 2 मिनिटं. म्हटलं नाही सुधरत का ना हा बाबा. जाऊ दे, जरा तुमची कुऱ्हाड आणि तुम्ही, मी चालले माझ्या माझ्या घरी.
काय बाबा बोलतो.
तिच्या माग माग जातो, तिच्या भावा मागणीच करतो. आता पाहू घरी येऊन दे का नाही, नाही तर त्याच्याच घरात फाशी घेऊन टाकतो.
काय हो तुम्ही माझ्या मागे काय करताय?
काय मग काय झालं आल्या ना, काय झालं?
हा तुम्ही तर म्हणाले दुःख झालं दुःख झालं, मग माझ्या मागे काय आहे? हा
नाहीतरी माझं सासाचंच घर आहे ना.
मग काय एवढे दिवस काय झोपले होते का सासऱ्याच्या घरी? तेव्हा नाही दिसलं का सासऱ्याचं घर? दादा इकडे इकडे आहे बा, पाहुणा माझ्या मागेच.
का का कशाला आणले यांना?
मी आणलं नाही त्यांना, मी नाही आणलं, मी भेटायला गेले.
मग नाही तूच आणलं असेल तरी मला ए इकडे ये.
काय झालं?
मला हे वक्त सोपं नाही ना, पहिले दिसत होतं ते हेच होणार आहे म्हणून.
जे कस काय आले तुम्ही? काय आणायला गेले होते काय पाठीशी?
हा
अहो नाही ना वहिनी, मी फक्त भेटायला तुम्हाला सांगून गेली ना.
मग
मी एवढं तुम्हाला दोघांना सांगून गेल्यानंतर ह्या माणसाला मी तिथं बोलली बसली, मला लय हा माझ्या मागेच.
अहो काय आमच्या इथं काय यायचं काय काम नाही आता.
जसे आले ना निघा तसे, ज्या पावले त्या पावले निघा. तुमचं ना मला तोंड पाहायचं नाही. ती मला बोलली होती, मी सांगितलं मला काय तिचं तोंड पाहायचं नाही.
म्हणजे इतक्या दिवस ती बाई होती तर आमच्या बाईचं ध्यान नाही आलं तुम्हाला, आणि आता ती गेली तर हिची गरज वाटली बरं.
हा
हा ही कोणती पद्धत आहे?
हा मी तेच बोलले, मी तेच बोलले त्यांना, बोलली ना इतके दिवस मी दिसले नाही.
हा
तू इकडं वाय का, वाय इकडं, वाय इकडं वाय. पाहुणे जा, अहो निघा. तुमचं या बा, तुमचं जाऊ जोपर्यंत आम्हाला गरज होती ना, तिला गरज होती ना, तोपर्यंत तुम्ही ऐकलं का आमचं एक शब्द? नाही ऐकलं ना. आम्ही तुमच्या दारात पाय दिला का? तुम्ही काय बोलले होते? तिला अर्ध मल करून सोडलं होतं, सोडलं होतं ना, मर म्हणून सोडून गेले होते ना तुम्ही.
अहो या वाढले पोरं हाताला धरून काढून दिले, आणि आता या वाढले खांद्या जोगे झाले तर आता लगेच आमचे, आता लगेच माझे.
हा
हा तवा कुठे गेले होते?
नाही तसं नाही, हा गरजेच विषय, याला आता गरज पडली ना म्हणून हा तोंड घेऊन आला इकडं.
मी तेच सांगते ना, तेच सांगते ना.
हा मी याच्यामुळेच याला मी म्हणत होतो ना जाऊ नको, याला कारणच हे होतं.
आता भाकरी थापायला
आता दिसते ना चालेल धडधाकड ताजी तवानी.
आहे ना तिच्या, तिची लेकरी सून आहे ना, ते आहे ते सांभाळतील.
हा
तिनं मला नाही आणलं, मी आलोय.
मग
ती
हा मग तुम्हाला काय थोडीफार लाज वाटायला पाहिजे ना, थोडी शरम वाटायला पाहिजे.
पण तुम्ही का ना का आले? यावाच कशाला दारात? हा येताना उमरावाला विचार करावा.
हा मग
एवढे दिवस नाही माझ्या भावाचा उमरा दिसला तुम्हाला, आणि आता बरं दिसला लगे माझ्या
मग
जगली, खाल्लं पिल्लं, मेली, पोरं कसे आहेत तेव्हा नाही विचार केला ना.
मागे माग.
आता काय? हा आणि आता बरं आले उमरावाला इड.
पाहुणे 8 वर्ष झाले, 7 ते 8 वर्ष झाले, आम्ही तुमचं नाव घेतलं का? हा आम्ही पोचतोय ना तिला.
नाही
मग जसं आम्ही आतापर्यंत पोहोचलो तसं आम्ही त्याचं शेवटही करू. झाले पोरं बिरं सगळं शिक्षण झालं, सगळं झालं, सगळं व्यवस्थित झालं.
एवढं नाही का मला, एवढं नाही का मी तिला घ्यायला आलो.
हा अहो तुम्ही कोणत्या तोंडाने घ्यायला आले? तुम्हाला काय पटत?
आता दिसलं त्यांना घ्यायला यायला.
हा
एवढ्या दिवसाचं नाही का दिसलं?
चुकलं चुकलं माझं चुकलं.
हा
एवढ्या दिवसाची बायको नाही दिसली, पोरं नाही दिसले, मला नाही जायचं.
नाही जायचंय ना बाई तुम्हाला? ओ बाई भाऊ नाही.
बाई तुम्ही माझे लहानचे मोठे पोरं केले वहिनी, तुम्ही मला एवढी साथ दिली आणि आता कशाला?
भाऊ आता तुम्ही सरळ मार्गाने जावा जा.
नाही या बा, ये ना दुसरी बायको केली असती आम्हाला त्याची बी काही चिंता नव्हती. फक्त तुम्ही तिला मारायला नव्हतं पाहिजे. तुम्ही एक शब्द मी माझ्या बहिणीला घेऊन आलो असतो. तुम्ही फक्त तिला मारून नव्हतं आणायला पाहिजे तिकडं, बेशुद्ध सोडून नव्हतं जायला पाहिजे.
मग किती मारले, किती त्रास दिला, किती छळलं या माणसाने.
सांगितलं सुद्धा नाही, डायरेक्ट करायचं पाठीमागे टाकून जायला.
हा मग
हा
तुम्ही मारा मला मग
तेव्हा लाज नाही वाटली का?
नाही नाही नाही, आम्ही एवढे निर्लज्ज आहे का? आमच्याकडे
हा
आम्हाला मारून आमचे
लाजा गेल्या का?
मग
हात खराब नाही करायचे, आम्हाला बोलून बी काही वाकडं तिकडं तोंड खराब नाही करायचे.
हा मग
त्यापेक्षा आहे ना तुम्ही न बोलतात आता निघून जावा, हेच आमची अपेक्षा आहे.
आणि आता तुम्ही बी का आले? तुम्हाला गरज आहे तुमची, ती गेली ना पहिली ठेवेल गेली ना, म्हणून तुम्ही आले ना.
भाकरी घालायला आता.
मग
10 दिवस नाही झाले तर बाबा लगेच आल्या आणि एवढे 7 वर्षापासून तेव्हा नाही काही वाटलं.
हा मग
जाऊ दे, जा तुम्ही, तुम्ही तुमच्या तुमच्या मार्गाला लागा.
थोडा विचार करा.
नाही आम्हाला काही विचार नाही करायचा.
मनीषा,
तुम्ही पण हाच विचार करायचा होता मग त्या टायमाला, का नाही विचार केला? आता कसं तुम्ही म्हणता आम्हाला विचार करा?
चुकली मी त्या टायमाला याच्यात नादात झालं.
अहो तिचा आत्मा काय म्हणतात, शेवटी जीव आहे माणसाचा.
माझा आत्मा तळत नाही का? हा आता लागले म्हणे मला कळालं नाही तेव्हा विचार करा. माझ्या भावाला म्हणता का विचार करा?
तुम्ही जर जीवावरून जीव जाणला असता ना, आज बी आम्ही तुमचा विचार केला असता.
मग
काना मागून आले तिखट झाले, आता काय उपयोग आहे.
हा
जाऊ का?
हा जा.
असे तुमच्यासारख्या लोकांनी जर बायांना त्रास देत राहिले ना तर बाया जगामध्ये राहणार नाही आणि तुम्हाला बाई पण दिसणार नाही.
पाहू
आणि तिला माणुसकी होती म्हणून ती भेटायला आली दारावर. एखादी बाई ना आली बी नसती, तोंड पाहिलं नसती आली
खरं
विचार करू आम्ही.
खानदानी.
पोर आहे ना, आम्ही पोराचा विचार घेऊ. थांब जाऊ दे, काही नाही, आले ना ते आपल्या दारापर्यंत, काही हरकत नाही. मनीषा आपण पोराला विचारू.
तुम्हाला वाटलं मीच घेऊन आले.
नाही नाही, हा आम्हाला तेच वाटलं.
नाही मी आलो, मी
हा तुमचं काय झालं आम्हाला काय माहिती, तुमचा काय विचार झाला.
काय विचारते म्हणत होते थांब थांब.
हा पोराला विचार घेऊ, पोराचा विचार घेऊ. पाहू जर पोरं जर म्हणले बा का हा आम्ही आमच्या बापाला माफ करू शकतो, आम्ही तर नाही करणार भाऊ माफ.
आणि मी कुठं करायला रिकामी?
हा आम्ही तर नाही माफ करू शकत.
मग ती बाईच माफ नाही करणार तर पोरांचं काय हे नाही.
मीच कुठं? मला इतकं छळलं त्या माणसांनी, एवढा त्रास दिला.
परत तिथे जाऊन कामाचे किती गेले
पाहू जाऊ दे अजून अगं
हा
तर 10 गेले 5 राहिले, काय राहिले जाऊ दे ना आता.
ते जाऊ दे, तिचं अजून आयुष्य जायचं. पाहू आपण विचार करू, ते गोष्ट काही नाही, जाऊ दे.
आयुष्य जायचं करता करता अर्धा आयुष्य तुमच्या दारात घातलं.
हा मग गेले ना सगळे जवानीचे तर गेले,
हा आता काय माझं
हा
काय उपयोग झाला?
आता काय म्हातारपणा हा मग तेच म्हणते म्हातारपणाची त्याची काय काठी धरायला जायचं का आता?
आणि मग आता म्हातारपणात जायचं का तिकडं? नाही ते खोकलेल खाकलेल धरायला.
पाहू चल जाऊ दे. माणूस समजा ऐक, एखादा माणूस शरण आला ना, पाहू
जाऊ दे जा.
घे कपडे चल आपलं आपलं जाऊ.
त्याचा विचार करू. नाही का
हा जा
अहो पाहुणे
नाही लगेच नाही, आम्ही विचार करू मग पाहू.
कपडे घे म्हणे. तुम्ही असे बोललेत लगेच कपडे घे.
नाही लगेच नाही, तुम्हाला हात दिला तर काय लगेच डोक्यावर नका बसू तुम्ही. हा
अहो तुम्ही बोलूच नका ना, पण जरा ना दम शांत धरा ना तुम्ही.
तू तूच जाय तिला घेऊन म्हणजे जाय.
हा जा पाहुणे जा, नाही तुम्ही बी चला घरात.
चला पाहुणे, हा चला.
पाहुणे जा बरं तुम्ही.
ओ तुम्हाला काय करायचं ते पहा बरं बाई, आमच्यावर नका हे करू.
नाही बाई, माझी काही इच्छा जायची नाही.
नाही आहे. हा
आणि त्या बाबांनी तुम्हाला माहित नाही का, तुमच्या डोळ्यासमोर जर एवढं मला त्रास दिलाय मग तुम्हाला कळतंय ना.
मग मला तेच म्हणायचंय, आता जवानी गेली आणि म्हातारपणाला काय त्याला सांभाळायला भाकरी करू मग आहे ना त्याची सून नातू आहे ना तिची, आहे ना ते पोरं सोरं सांभाळतील आता.
नाही नाही, तुम्ही अगदी बरोबर बोलता. भाऊले
मस्त त्याचा पैसा अडका घेतला, सगळं घेतलं, आणि आता काय आला
तुम्ही बरोबर बोलता. भाऊला आहे ना लगेच दया माया येते.
गेला बो, गेला बो, जातच नव्हता.
जात राहतो.
वा, तुम्हाला लय दया माया येते भाऊला,
तुम्हाला काय होते की पाहतो आम्ही बघतो आम्ही कशाला
अरे मला काय वाटलं, जाऊ दे, एखादं शरण आलं ना त्याला माफ करणं लय मोठी गोष्ट राहते.
शरण कोणाला आलं ते लईच बा गरीब माणूस राहिला असं ना, ह्या गरिबीच्या लायकीचं नाही आणि बोलायच्या लायकीचं नाही.
ऐक ऐक, आता आहे ना, आता त्याला लय आपट्या बसेल, पाहू आपण विचार करू.
पाहिलं का?
ऐक बरं नाही का, बरं नाही तर नाही, नाही तर नाही, जाऊ दे.
ओ शांत बसा बर का, नाही म्हणती ती. त्याला उद्या अटक आला तर तरी पोरं काढून नाही राहणार का?
आता सगळं सगळं तुम्ही केलं, तुम्ही मला
हा
हा
सांगा, सगळं माझं केलं, माझ्या मुलांचं केलं,
हा
हो मला एक सांगा काय का, आणि आता समजा ही गेली आणि त्याला 8 दिवसांनीच काय झालं त्याला तर,
मुलांना सांभाळलं, शिक्षण पाणी केलं, मग आज तर आता त्याच्या भरोश्यावर जायचं का आम्ही? त्याला भाकरी करून खाऊ घालायला?
बरोबर आहे.
आणि ते पोरं ठेवतील का हिला? मग काय जायचं तिथं तोंड घेऊन?
तिची बी पोर आहे ना, दोन पोर मागची जी ती लहान लहान आहे, ती सांभाळायला लागतील तुला पुन्हा, म्हणजे तिचं तिचं गत पण सांभाळायला तुला ती.
आणि मग म्हणजे मला इकडं, अहो मग मी तेच तुम्हाला सांगते, अग्नीतून निघायचं
हा
अहो काच ते एकाचं लग्न व्हायले ना,
पोपाट्यात जाऊन पडायचं.
हा
मग त्याचं
ते नातू
हा का,
एकाचं लग्न व्हायला मग नातू
बितू सगळे मग मग
हा बापरे,
सांभाळायला, मग तुम्हाला काय माहिती नाही का? काय बाई नका नका हे गुराला ना झालं आता हाय ते बस झालं आता तिचं
आणि वहिनी मी एकच विचारते दादाला का दादा मी अग्नीतून निघायचं आणि पोपट्यात जाऊन पडायचं.
नाही नाही का, हा हा आणि जाऊ दे, करा आराम, चल जाऊ दे, मग पाहतो तो गेला का काय, करा तुम्ही बी आराम करा, नका टेन्शन घेऊ, चला.
तिचे काम करते तिचे पोरं आपलं काय जड नाही. जेवण बाकी.
हा ना, जेवायचंय, मला पण भूक लागली.